हाय, मी RJ fashion designer Rupali. तर आपल्या ऑनलाईन ब्लाऊज मास्टर क्लासमध्ये तिसऱ्या दिवसामध्ये आज आपण बघणार आहोत आपल्या ऑनलाईनच्या क्लासमध्ये आपण काय काय शिकवणार आहे, काय काय डिटेल्स घेणार आहे, कशा पद्धतीने प्रॅक्टिस घेणार आहे, नोट्स कशा देणार आहे, काय काय ॲक्टिव्हिटीज क्लासमध्ये घेणार आहे ते पाहणार आहोत. तर ऑनलाईन ब्लाऊज मास्टर क्लासमध्ये आपण ब्लाऊजचे प्रकार किती शिकणार आहोत ते पाहणार आहोत पहिला तर. तर ब्लाऊजमध्ये आपण फोर टक्स ब्लाऊज, कटोरी ब्लाऊज आणि प्रिन्स कटोरी ब्लाऊज असे तीन प्रकारचे ब्लाऊज आपण शिकणार आहेत. तर तीन प्रकारच्या ब्लाऊजमध्ये आपण 32 ते 42 सर्व प्रकारच्या ब्लाऊजची पेपर कटिंग आणि स्टिचिंग असे फुल व्हिडिओजची आपण प्रॅक्टिस घेणार आहे. त्याच्यामध्ये सर्व डिटेल्समध्ये तुम्हाला शिकवलं जाणार आहे की ब्लाऊज कसा स्टिच करायचा. त्याचबरोबर सर्व ब्लाऊजची प्रॅक्टिस करत असताना आपण स्लीव्ज डिझाईन, गळ्यांच्या डिझाईन असे सर्व प्रकारच्या डिझाईन्स त्याच्यात ॲक्टिव्हिटीज घेणार आहेत. तर त्याबरोबरच आपल्या जवळजवळ 18 ते 20 ब्लाऊजची प्रॅक्टिस होणार आहे आणि सर्व मापांची प्रॅक्टिस तुम्हाला भेटणार आहे. कोणाचं शोल्डर होतं ते अशा जे बी तुमचे क्वेश्चन्स आहेत त्याचे तुम्हाला तिथं सोल्युशन भेटणार आहे. बऱ्याच जणांचे प्रश्न येतात की मॅम आमच्याकडे असं माप आहे, ह्याला शोल्डर उतरते, असं होते, तसं होते, असे बरेचसे क्वेश्चन येतात. तर तुम्हाला काय करायचं आहे, नोट्स मला तुम्ही कॉल करून सांगायचे आहे. संध्याकाळी 6 ते 9मध्ये कॉलिंग करायचं आहे, जेणेकरून मला कॉल उचलायला पॉसिबल होईल आणि त्या नोट्स मी डायरीमध्ये लिहून घेत जाणार आणि त्याच्यावर तुम्हाला व्हिडिओ तुम्हाला बनवून भेटेल. तर अशा पद्धतीने तुमचे जे डाऊट्स आहेत ते अशा पद्धतीने क्लिअर होणार आहेत. तुम्हाला कॉल करून सांगायचे, मॅडम माझा हा डाऊट आहे, याच्यावरती तुम्ही व्हिडिओ बनवा. बाकी तर आपण सर्व साईजचे सर्व प्रॅक्टिस घेणारच आहे. तर त्याचबरोबर तुमच्याकडे जर वेगळं काही अनकॉमन माप असेल, असतं बऱ्याच वेळा की तब्येत जास्त असतं, हाईट बुटकी असते, कधी कधी हाईट खूप असते, तब्येत खूप कमी असते, अशा पद्धतीची वेगवेगळी मापं येतात. कधी कधी शोल्डरच उतरतं, कोणाकोणाच्या तब्येतीचा काही इश्यू असतं, तर त्यावर आपण सोल्युशन म्हणून तुम्ही कॉल करून तुमचं जे नोट्स आहेत ते मला तिथं द्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपण त्या नोट्सवरती पण काम करणार आहे. त्याचबरोबर आपण बोटनेकचे जे आहेत ते 4 ब्लाऊज घेणार आहे. त्याच्यामध्ये फ्रंट ट्रान्सपरंट, बॅक ट्रान्सपरंट असे नेटचे डिझायनर ब्लाउजेस असणार आहेत. त्याचबरोबर बॅक बोटनेक आणि फ्रंट बोटनेक अशा दोन पद्धतीचे म्हणजे टोटल 4 ब्लाऊज आपण बोटनेक पद्धतीमध्ये शिकणार आहे. त्याचबरोबर ब्रायडल डिझाईनचे ब्लाऊज आपण 5 प्रकारचे शिकणार आहे. त्याच्यामध्ये सर्व प्रकारचे कटोरी, प्रिन्स कटोरी आणि फोर टक्स अशा पद्धतीने तिन्हीचाही समावेश असेल आणि डिझायनिंग पण असेल. त्याचनंतर बऱ्याच जणांचा आता मेसेज आलेला आहे, मॅडम तुम्ही पेपर कटिंग अवेलेबल करा, आम्हाला ड्राफ्टिंग एवढी जमत नाही. तर बरेचदा असंच होतं की नवीन शिकणाऱ्या मुलांना किंवा ज्यांची ड्रॉइंग बरोबर नसते त्यांना ड्राफ्टिंग करायला खूप प्रॉब्लेम होतो, असं बऱ्याचशा स्टुडंटचं होतं. तर त्याचबरोबर आपलं जे मी तुम्हाला सांगितलं तर मी तुम्हाला गुड न्यूज एक शेअर करणार आहे. ती गुड न्यूज अशी आहे की आपण जे आहे ना 32 ते 42 असे पेपर कटिंग अवेलेबल करणार आहे आपल्याकडे तुम्हाला शेअर करण्यासाठी. तर ज्यांना कोणाला 32 ते 42मध्ये पेपर कटिंग, फोर टक्स, कटोरी आणि प्रिन्स कटोरी अवेलेबल करून घ्यायचं असेल किंवा पाहिजे असेल तर त्यांनी तुमचं बुकिंग सुरू होणार आहे. आज आपण त्याची न्यूज तुम्हाला देणारच आहे. तर पेपर कटिंग तुम्हाला अवेलेबल पाहिजे असेल तर ते भेटेल तुम्हाला, कोणत्या पाहिजे त्या साईजचं भेटेल, ज्या पॅटर्नचं पाहिजे ते पॅटर्न पण भेटेल तुम्हाला. त्याचबरोबर 4 नंबर म्हणजे सर्व प्रकारचे मेजरमेंट कसे घ्यायचे, ब्लाऊजवरती मेजरमेंट कसं घ्यायचं, अंगावरती मेजरमेंट कसं घ्यायचं. लेडीज जेव्हा कस्टमर, बऱ्याच जणांना काय होतं, कस्टमर काय म्हणतं माझे जुने ब्लाऊज बसत नाही आणि अंगावरती मेजरमेंट घ्यायला बरेच स्टुडंट घाबरतात. तर ते पण आपण एकदम व्यवस्थित पद्धतीने शिकवणार आहे त्याच्यामध्ये. त्याचप्रकारे कशा प्रकारे कस्टमरला तुम्हाला हँडल करायचं ह्याचं नॉलेज पण आपण तुम्हाला शेअर करणार आहे या क्लासमध्ये, ब्लाऊज मास्टर क्लासच्या.
तर अशा पद्धतीने ब्लाऊज मास्टर क्लासमध्ये आपण जवळजवळ टोटल पहिल्यांदा 18 ब्लाऊजची प्रॅक्टिस घेणार आहे. त्याच्यानंतर हे 9 ब्लाऊज, टोटल 27 ब्लाऊजची प्रॅक्टिस करून घेणार आहे. त्याचनंतर ना पेपर कटिंग पण अवेलेबल करणार आहे. सर्व प्रकारचे मेजरमेंट कसे घ्यायचे ते पण पाहणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला कस्टमरला कसं हँडल करायचं आहे, कसं त्यांच्याशी कंटिन्युटी परफेक्ट ठेवायची असेल, त्यांना कसं कन्वर्ट करायचं तुमच्या स्टिचिंगबरोबर, कसं त्यांना हँडल करायचे. बऱ्याच जणांना काय होतं, कस्टमर जे सांगते त्या पद्धतीला त्यांना वाटतं की आपलं क्लायंट जायला नको आणि ते सांगेल तसं डिझाईनला हा बोलतो, पण तसं ब्लाऊजमध्ये ॲक्टिव्हिटी होत नाही. बऱ्याच वेळा तसं ब्लाऊज आपण शिवू शकत नाही. त्याच्यामुळे काय होतं, डिझाईन खराब दिसते आणि कस्टमर नाराज होते. ह्या गोष्टी पण आपण त्याच्यामध्ये तुम्हाला हँडलिंग कसं करायचं ते शिकणार आहोत. त्याच पद्धतीने हे झाल्या सर्व आपल्या क्लासेसच्या डिटेल. आता तुम्हाला जेव्हा काही गोष्टी विचारायच्या आहेत मला, आत्ताच आपला 2 दिवस क्लास सुरू झाला आहे, बरेच कॉल रिसीव्ह करायला मला वेळ भेटत नाही, कारण डे नाय सकाळी 9 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आपला क्लास चालतो माझा ऑफलाईन. त्याच्यामुळं जे आहे मला कॉल रिसीव्ह करायला तर होत नाही. मग आपला कॉलचा जो टायमिंग आहे तो तुम्हाला संध्याकाळी 6 ते 9मध्ये असणार आहे. त्याच्यामध्ये तुम्ही कोणीही कॉल करून सांगू शकता, मॅडम माझा हा प्रश्न आहे आणि त्याच्यावरती तुम्ही व्हिडिओ बनवा. तर त्या नोट्सवरती, त्या नोट्स ज्या आहेत ते तुमच्या लिहून घेतल्या जातील आणि त्याच्यावरती तुमचा व्हिडिओ बनवला जाईल. तर अशा पद्धतीने आपल्या क्लासच्या सर्व डिटेल्स आहेत. ज्यांना कोणाला क्लास करायचा आहे त्यांनी जॉईन करा आणि लवकरच पार्टिसिपेट करा आणि याचा खूप छान पद्धतीने उपयोग करून घ्या. Thank you. Me RJ fashion designer Rupali.